बघू शकताय, माझी मुलगी झोपलेली ना, आता ती उठल्या आणि परत तिला झोपवली मी. हे दळप बघा, ह्या दळपामध्ये खूप सारे खडे आहेत, बघू शकताय. म्हणजे सांगण्याचा उद्देश म्हणजे माझ्या छोट्या बाळाला घेऊन मला सर्व काही कामं करावी लागतात. मी म्हणजे माझ्या गव्हामध्ये खूप सारे खडे आहेत, थोडंसं केलेलं आहे आणि एवढं राहिलेलं आहे बघा. मी सर्व हिला घेऊनच सगळी कामं करते. कशी झोपले बघू शकताय. तिला जर आवाज त्या चाळणीचा आला ना, त्याच्यामुळे ती अशी उठून बसली. मग काही भावांना मला एकच सांगायचं आहे की आपल्या बायकोची पण थोडीफार जबाबदारी, म्हणजे काय तर बोललो तर काय तर अंगलट यायचं बाबा. म्हणजे एक सांगायचं एक उद्देश म्हणजे बायको म्हणजे खूप घरातली कामं करत असते हो, पण ते काही लोकांना नाही दिसत ते कामं केलेली. ती काय करते, ती काहीच करत नाही. सतत तिची म्हणजे असं उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत फोनवरनं सतत चुगल्या वगैरे करत सांगायचं. काही लोकांना म्हणजे अशी सवय असते खरंच त्यांना, म्हणजे छोटं ज्यांच्या घरी बाळ खरंच आहे त्या लोकांना खरंच म्हणजे असं सांगावं असं वाटतं आहे की त्यांना थोडंफार घेत जावा कामं वगैरे त्यांची आई करत असेल तर. मला सांगायचं म्हणजे मला तर कोणाची मदतच नाही. मी स्वतःचं बाळ स्वतःच घेऊन मी कपडे वगैरे धुवायला गेली तरीसुद्धा माझं बाळ माझ्या संगतीच असतं. ती माझ्या संगतीच अशी बसलेली असते आणि मी कपडे वगैरे धुत असते. मी बाहेर आमच्या इथं घरामध्ये पाणी नसतं ना, बाहेर पाणी असतं. तर मी पाणी वगैरे आणायला गेल्यानंतर ना पण मी माझ्या बाळाला घेऊनच जाते पाण्याला. एका हातामध्ये हंडा घेते आणि एका हातामध्ये ती असते माझ्या, म्हणजे काकीमध्ये ती असते आणि एका ह्याच्यामध्ये माझ्या हातामध्ये हंडा असतो. मी कशी करत असेल बघा. पण काही लोकांना माहीतच नाही मी काय करते आणि काय नाही ते. म्हणजे असं असतं ना खरंच, म्हणजे काय शब्दात सांगायलाच हे. बाळ असलेलं छोटं बाळ खूप त्रास देत असतं, खूप म्हणजे खूपच. ही तर अजिबात जेवायला पण देत नाही, जेवण बनवू पण देत नाही, पण त्यातनं मला सगळं सावरावं लागतं. मी काही आता एक 8-10 दिवस झालं असेल की मी सकाळची लवकर उठतच नाही, नाश्ता वगैरे सुद्धा मी काही केलं नाही, मी डब्बा पण सकाळची करत नाही. सांगायचा उद्देश म्हणजे काही लोकं घरीच असतात, त्याच्यामुळे मी सकाळची लवकर उठत नाही आणि डबा वगैरे पण नसतो, त्याच्यामुळं मी लेटच उठते आणि लेटच सगळं हळूहळू वगैरे सगळं करत असते. पण आता काही दिवस झाले मी खाली पाण्याला पण गेलेली नाही.
मी पाणी पण नाही आणलेलं, विकतच पाणी आणतात आणि आम्ही तेच पाणी पितो. म्हणजे ही एवढी पोरगी त्रास देते का नाही की असं चपातीचं पीठ वगैरे मळायला लागले तरीसुद्धा त्यात हात घालते, ते पीठ खायला बघते. खूप म्हणजे खूप असं लहान मुलांचा त्रास असतो. म्हणून माझे एकच रिक्वेस्ट आहे की ज्यांच्या घरी खरंच लहान बाळ जर का असेल तर प्लीज त्यांना खरंच मदत करत जावा आणि त्या बाळाला नाही बघत जावा. कारण की कसं असतं, छोटं बाळ ते पडत असतं, काही त्याला लागत असतं. मी अशीच काम करताना माझं पण बाळ एकदा पडलं कुकरवरती आणि तिला इथंच लागलं. मी अशी रडत होतो की खरंच काय विचारायला नको आणि काय सांगायलाच नको. तर माझं बाळच मला मारायला लागलं, का रडतेस का रडतेस म्हणून असं ते खुणवून हे करायला लागलं. म्हणून मला तेव्हापासून भीती वाटते. ही काय सतत पडतच राहते म्हणून मला खूप भीती सारी अशी वाटत असते. मी इतकं तिला जपते का नाही खरंच सांगूच शकत नाही की तिला काय झालं लागलं तर मला इतकं असं माझं मन हे होतं नाही की शब्दातच सांगू शकत नाही. म्हणून छोटं बाळ खरंच त्यांच्या घरी आहे, त्यांनी प्लीज रिक्वेस्ट छोट्या बाळाला बघत जावा. कामं राहू दे पण तुमच्या छोट्या बाळाला बघत जावा. मी आता बघा हिला झोपवलेलं आहे. आता हिला मी तिथं खाली गादीवरती टाकणार आणि हे माझं दळप करून घेणार.